नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई परळी वैजनाथ रोडवर असलेल्या रामरक्षा गोशाळा येथे नुकतेच रांदड परिवाराचा स्नेहमिलन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी व्यासपीठावर बजरंगलालजी रांदड लातूर, श्रीमती गोमताबाई रांदड आपेगाव, जे जी रांदड अंबाजोगाई, घनश्यामजी रांदड छत्रपती संभाजीनगर, रामानुजी रांदड लातूर, छत्रभुजी रांदड, बद्रीनारायणजी रांदड बीड, लक्ष्मीबाई रांदड पुणे, हरिकिशनजी रांदड लातूर, रामनिवासजी रांदड परळी वैजनाथ, मुरलीधरजी रांदड अंबाजोगाई, शिवप्रसादजी रांदड अंबाजोगाई, रामविलासजी रांदड आपेगाव, रामेश्वरजी रांदड अंबाजोगाई, हनुमानदासजी रांदड लातूर, विजयाजी मुरलीधरजी रांदड अंबाजोगाई, अलका पांडुरंगजी रांदड लातूर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जी जी रांदड यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
आयोजकों का ये उद्देश्य था कि आजकल परिवार में, हर परिवार में 2, 3, 5, 7 लोग रहते हैं. सब हमारी बातें हद में चलती है. हम अपने कारोबार करते हैं, अपने आप में रहते हैं, लेकिन कभी तो भी बेहद में जाए, बेहद में सोचे, बेहद देखे, बेहद की वृत्ति अपनाए, इसलिए इस प्रकार के सम्मेलनों का आयोजन होता है. आप सबको रिक्वेस्ट है कि इस सम्मेलन में कुछ हमने चर्चा के विषय भी रखे हैं, चिंतन के विषय रखे हैं, उसमें भी पार्टिसिपेट करें, कुछ विचारों का आदान प्रदान करें, संस्कारों का आदान प्रदान करें, एक दूसरे के अंदर ऊर्जा भरने का प्रयास करें.
अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी करण्यात आले होते. सुरुवातीला या ठिकाणी कमानीही उभारण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर सुंदर रांगोळी या ठिकाणी काढली होती. पहिल्या सत्रामध्ये प्रबोधन देण्यात आले. अनेक मान्यवरांनी यामध्ये मार्गदर्शन केले. तसेच यावेळी उपस्थित असलेले बजरंगलालजी रांदड यांनीही यावेळी सर्वांचे अभिनंदन करत अधिक माहिती दिली.
आज की उपस्थिति और आज का आनंद देखकर मन भर गया है. ऐसा ही आनंद द्विगुणित होते रहे. और आगे की जो अब बोलना है, मुझे स्टेज पे बोलना नहीं आता है. हमारे छोटे भाई साहब रामानुज जी बात करेंगे और वो दो शब्द बोलेंगे.
या कार्यक्रमासाठी लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर येथील रांदड परिवाराची मोठी उपस्थिती होती. यावेळी सर्वांनी गावरान मेव्याचा आनंदही घेतला. तसेच आपले मनोगत व्यक्त करत घनश्याम रांदड यांनीही सर्वांचे अभिनंदन केले.
जय चार भुजाजी. वैसे तो रांदड परिवार, अपना अखिल भारतीय रांदड परिवार सम्मेलन हम बहुत बार कर चुके हैं, लेकिन ये जो अंबेजोगाई परिवार ने हमको एक जगह लाके सबको जो मिलाया है, ये बहुत अद्भुत कहा जाएगा. ये कल्पना जो आई है, इसके लिए मैं सभी अंबेजोगाई परिवार वालों का बहुत बहुत आभारी हूँ और उनको धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ. ऐसे ही अपने परिवार में अपने गेट टुगेदर और ये होते रहे, ऐसी मैं सबको शुभेच्छा देता हूँ.
अभी विवेक जी को जो महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा से जो पत्र आया है.
रांदड यांना महाराष्ट्र प्रदेश पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले असून त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच लातूर येथील शीतल पवन रांदड यांची भारत सरकार नोटरी म्हणून नियुक्ती केल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला आहे. यावेळी रामानुज रांदड यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सो बैठे कोनी बाता पर काय के सगळा गाव उन्यारा देख रिया हूँ मैं आभार. पण मैंने एक बात को घणो आनंद हुयो है. तो मैं मारा जिंदगी में 275 साल की उम्र में नॅशनल लेवल ने घणा सारा ठिकाण पूग गया, पण अपना लोगों को इतो चोखो मेळो काई मन आटे देखने मिलियो. क्या ना मनु प्रेमु आपुलक्यू आणि एकमेकांना समज लेवण की ताकद आळो આપણો संमेलन आहे. आपणी घरमाली धिराण्या, आपणी बेन बेट्या बाबा काई कर्या, किती ऊपर गई है आपणा नहीं मालूम कोनी. अपना टाबरिया कितना आगे गएड़ा पूना मरे वाला लोग है ना, एकमेका का रांदड मालूम कोनी है. सीधी सीधी बात बोलूँ मैं. वाटे देख्या पर तो मने आन लगा कि वो मेळो हर साल कटे न कटे चालतो रहनो. अब
या कार्यक्रमात गीतांचे तसेच अंताक्षरीही घेण्यात आली. त्याचबरोबर हुरडा पार्टीही घेण्यात आली. सर्व परिवाराने खेळाचा आनंदही घेतलाय. यावेळी अनेकांनी आपला आनंद व्यक्त केलाय.
विठू माऊची पाहत होते वाट, अंबाजोगाईचा आचारी बोलवा ग, विठूला नैवेद्य करवा ग.
अंबाजोगाईचा आचारी बोलवा ग, विठूला नैवेद्य दाखवा ग.
पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत
नाचत.
अभी नेक्स्ट बढ़ते हैं.
चलो, नेक्स्ट राउंड.
तो अपना सेकेंड राउंड ऐसे रहेगा कि हमने कुछ चीट्स बनाए हैं एक बॉक्स में. आपको एक चीट निकालनी है, उस पर भगवान जी के नाम लिखे हुए हैं. जो भी चीट में जो भगवान जी का नाम आएगा, उस पर भजन बोलना है.
या कार्यक्रमात परळी वैजनाथ येथील रतनशेठ कोठारी यांनी या गोशाळेची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी सुरुवातीला गीताच्या माध्यमातून मेडिटेशन घेण्यात आले. सर्व पाहुण्यांचे गीत नृत्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे आभार दत्तप्रसाद रांदड यांनी मानले. महेश वंदना, उर्मिला रांदड अंबाजोगाई, वर्षा रांदड, दीप्ती रांदड, एकता रांदड यांनी गायली. महिला समूह यामध्ये शिवकन्या रांदड अंबाजोगाई, तारामती रांदड, सरिता रांदड, निशा रांदड, वर्षा रांदड, दीप्ती रांदड, पूनम रांदड, गायत्री रांदड यांचा सहभाग होता. बालक बालकाये समूह यामध्ये अन्वी रांदड, आर्या रांदड, सूरज कमल रांदड, अद्विक रांदड, सहिष्णू रांदड, साहस रांदड, माधव रांदड, राघव रांदड, सर्व राहणारे अंबाजोगाई यांचेही या ठिकाणी सहभाग होता. कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन गायत्री रांदड यांनी केले. अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. रांदड परिवाराच्या या कार्यक्रमाला सर्व रांदड परिवार यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.